बिस्किट्स म्हटले की लहान असो या मोठे, सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. गोड बिस्किटपेक्षा थोडेसे खारट किंवा जीरा बिस्किट तर सर्वांचे ऑल टाईम फेवरेट असतात, कारण ते कोणत्याही छोट्या मोठ्या भुकेचे काम हे बिस्किट्स करत असतात. आणि जर घरी बनवलेले बिस्किट असतील ना तर त्यांची रंगतच वेगळी असते मग खाण्याची. तर मग आज तसेच एक बिस्किट्स तयार करूया. खायला इतके टेस्टी आणि बनवायला एकदम सोपे. काही मिनिटातच हे बिस्किट्स तुमचे तयार होतील, जास्त वेळसुद्धा लागणार नाही. सर्वात आधी मी एक चमचाभर इथे मी जिरे घेतलेला आहे, एक मोठा चमचा, तुम्ही बघू शकता एवढा चमचाभर, आणि ते चांगले भाजून घे. त्याचा कलर वगैरे काही चेंज करायचा नाही, फक्त एक हलकं क कुरकुरीत झाले की त्यांना काढून घ्यायचं आहे आणि खलबत्त्याने किंवा लाटण्याने त्यांना असं प्रेस करून त्यांना ठेचून घ्यायचं आहे. जास्त पण त्याची पावडर नाही करायची. तुम्ही बघू शकता या पद्धतीने त्याची पावडर व्हायला पाहिजे. नंतर मी तर हा एवढा एक वाटीभर इथं मी तेल घेतलेलं आहे. मागच्या वेळेस मी जी रेसिपी पोस्ट केली होती तिथे मी तूप वापरलं होतं आणि तेव्हा मी ना गव्हाच्या पिठापासून बनवलेले होते. आजच्या रेसिपीमध्ये मी मैदा आणि तेल वापरून रेसिपी बनवणार आहे. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचे आणि तुपाचे बिस्किट्स जर बघायचे असतील तर मी खाली तिथे लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता. या तेलामध्ये मी दोन चमचे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. बिस्किट जास्त गोड नाही करायचे, थोडे नमकीन करायचे, म्हणून एवढी साखरचं पीठ सफिशियंट होतं. तेवढ्याच कपने जेवढ्या कपाने तेल घेतलं होतं ना तेवढे दोन कप मी इथे मैदा घेतलेला आहे आणि तेवढा एक कप म्हणजे एक कपला पण थोडं कमी एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण उलटं पण करू शकता, दोन कप इथे तुम्ही गव्हाचं पीठ आणि एक कप तुम्ही मैदा पण असं पण प्रमाण घेऊ शकता. बेकरी स्टाईल बिस्किट बनवण्यासाठी मी एक चमचा इथं कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल कस्टर्ड पावडर तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. नंतर इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे. चिमूटभर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. भाजून घेतलेल्या ओवा होत्या मी त्या अर्ध्या टाकून घेतलेल्या आणि अर्ध्या मी बाजूला त्यात कपमध्ये साईडला ठेवलेल्या होत्या. आता हे तेल आणि पिठी साखरचं जे बॅटर होतं त्या पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण पिठाला हे लागायला पाहिजे अशा हलक्या हाताने एकदम त्याला भिजवून घ्यायचे. आपण चपातींना कणिक मळतो त्या पद्धतीने अजिबात प्रेस करून मळायचं नाही, फक्त एक अलगद हाताने याला पिठाचा गोळा तयार करत जायचा आहे. जर तुम्ही पिठा कणकेप्रमाणे जर तुम्ही याला मळलं ना ते बिस्किट्स एकदम कडक बनतात. आता थोडंसं हे पीठ तयार झालं की लगेच तिथे मी तीन चमचे मी इथं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं होतं. थोडं थोडं दूध ला टाकून याचे कणिक परत मळून घ्यायचे. जास्त घट्टसर आणि जास्त पातळही नाही असं अजिबात मळायचं नाही, एकदम मीडियम कणिक मळायची आहे. आणि याला फ्रीजला ठेवायचं आहे पाच ते दहा मिनटं. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढं तुम्ही ते वेळ ठेवू शकता. मी दहा मिनटं ठेवलं होतं. दहा मिनटानंतर एक छोटा गोळा घेतलेला होता, तो कोलपत्यावरती खाली मी त्या बटर पेपर टाकून घेतला आणि याला लाटून घ्यायचा आहे. याला गोलेच यायला पाहिजे, कोणताही आकार आला तरी चालेल, कारण आपल्याला असं पण त्याला एक कटिंग करून त्याला शेपच द्यायचा होता. पण फक्त जास्त मीडियममध्येच कापायचं आहे, जास्त बारीक जाड अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर बिस्किटांचा शेप आणि पूर्णपणे बिघडतो. बनवायला जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तुम्ही जर एकदा बनवलं गेला ना तर तुम्हाला दुसऱ्यांदा काहीच वाटणार नाही अवघड हे बिस्किट बनवण्यासाठी. तुम्ही फक्त अशा पद्धतीने बनवा म्हणजे तुमच्या पहिल्या ट्रायमध्येच बिस्किट छान बनतील. हे बघा, मी हा गोळा लाटून घेतलेला आहे. आता जे काढून ठेवलेले आपलं जिरं होतं ना ते थोडंसं हातामध्ये घेऊन त्याला वरती स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या वरचा जो लुक येईल बिस्किटांचा तो छान दिसेल. मार्केट स्टाईलमध्ये ते डेकोरेट होतील. वरून जर जिरे टाकले ना, लाटण्याने चांगले दाबून इथे स लाटून घ्यायचे, नंतर बेक करायच्या वेळी ते वरचे जिरं पूर्णपणे बाहेर निघून जातं. नंतर चाकूने तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या शेपमध्ये राऊंड किंवा तुम्ही कोणताही शेप इथे देऊ शकतात. तर मागच्या वेळेस मी सर्कलवाले बनवले होते, चला तर मग ह्यावेळेस आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवूया. चाकूच्या मदतीने मी याची साईड्स काढून घेतलेले होते आणि बघा किती सुंदर असा हा शेप तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता जास्त बारीक मोठं काहीच नाही, मी एकदम मीडियम याच्यामध्ये हे बिस्किट्स तयार करून घेतलेले होते आणि अजिबात चिटकत नाही, इझिली निघालेले आहेत. नंतर मी ते एक प्लेट घेतलेली होती, त्याच्यावरती मी ते बटर पेपर टाकून घेतलेला होता, म्हणजे डिश अजिबात खराब होणार नाही. तुम्ही याच्यामध्ये फॉईल पेपर पण लावू शकता जर तुमच्याकडे असेल तर, किंवा तुमच्याकडे दोघं नसतील तर तुम्ही साधा नोटबुकचा पेपर ठेवला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नंतर याच्यावरती बिस्किट्स ठेवून घेतलेले आहेत. जुना पॅन किंवा कढाई ठेवायची आहे, त्याच्यावरती रिंग ठेवून घेतलेली, तर पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, आपल्याला स्टीम नाही बेक करायचं आहे. आता या बिस्किटांना झाकून ठेवायचं आहे, वरती काहीतरी जड साहित्य ठेवायचे म्हणजे हवा अजिबातच पॅस होणार नाही. आता मी याला वीस मिनटं बेक करून घेतलं तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं त्याला वरून कलर आलेला आहे. जर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये करणार ना तर लवकर होतो, गॅसवरती थोडासा वेळ जातो, पण सर्वांकडेच माग ओव्हन नसतं. आता हे बेक करून झाल्यावरती याला लगेच एखाद्या जाळीवरती किंवा एखाद्या जाळीच्या तुम्ही डिशमध्ये काढून घ्या, नाहीतर त्याला ना झाकून जर तुम्ही तसंच थंड करायला ठेवलं ना तर त्याला पूर्णपणे पाणी सुटतं आणि बिस्किट तुमचे पूर्णपणे नरम पडतील, म्हणून याला एखाद्या जाळीवर ठेवायचे. एवढे गरम गरम छान बिस्किट्स तयार झाल्यावरती अजिबातच दम राहणार नाही. बाकीचे पण याला बेक करायला ठेवलेले होते, तोपर्यंत तुम्ही बघू शकता हे बिस्किट त्याला मागून किती छान कलर आलेला आहे आणि किती खस्ता म्हणजे किती कुरकुरीत झालेलं. चव तर एकदम मार्केटच्या बिस्किट्सप्रमाणे लागणार आहे. तुम्ही त्याला किती सारी जाळी आलेली आहे मधून आणि किती कुरकुरीत बनलेलं आहे, अजिबातच असं नरम वगैरे काहीच बनलेलं नाही, इझिली हाताने तुटतो आहे. नक्कीच तुम्हाला आवडलेली असेल ही रेसिपी, आशा करते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की जाऊन शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला कमेंट नक्कीच करा. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा. बाय.